धुळे शहरातील जुने धुळे परिसरात असलेला मधुबापू माळी या धुळे महानगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याचा जलकुंभाला गेल्या अनेक दिवसापासून गळती लागली असून त्यामधून लाखो लिटर पिण्याचे पाणी वाया जात आहे. मात्र या जलकुंभाकडे धुळे महानगरपालिकेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे का, असा सवाल आता नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर संबंधित मधुबापू माळी जलकुंभाच्या पाईपलाईनची दुरुस्ती तात्काळ करावी अशी मागणी मागील आठवड्यात ठाकरे सेनेच्या वतीने करण्यात आली होती. मात्र अद्यापर्यंत देखील धुळे महानगरपालिकेचा पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्षच केल्यामुळे आयुक्तांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे.
मधुबापू जलकुंभाच्या इथं गेल्या 8 दिवसापासून तिथल्या पाईपलाईनला गळती लागलेली आहे. या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला आम्ही वारंवार सूचना केलेल्या आहेत. 8 दिवसापासून या ठिकाणी पाण्याचा प्रचंड अपव्यय त्या ठिकाणी होतो आहे. पाईपलाईनला प्रचंड प्रमाणामध्ये गळती त्या ठिकाणी लागलेली आहे. तरीसुद्धा त्या ठिकाणी पाईपलाईनच्या सोबत जलकुंभाला देखील गळती लागलेली आहे. जलकुंभ त्या ठिकाणी वारंवार पूर्णपणे भरला जातो. पूर्णपणे भरल्यानंतर जलकुंभामधनं ते पाणी ओव्हरफ्लो होत असतं. म्हणजे त्या पाण्याच्या दबावामुळे एखाद्या दिवशी त्या ठिकाणी दुर्घटना होऊन जलकुंभ देखील कोसळण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. असं असताना पाणीपुरवठा विभागाने झोपेचं सोंग त्या ठिकाणी घेतलेलं आहे. मधुबापू जलकुंभावरनं पूर्णपणे चाळीसगाव रोड असेल, पारवा रोड असेल, चंद्रशेखर आझाद नगरचा परिसर असेल, त्या परिसराला पाणीपुरवठा होत असतो. या संदर्भामध्ये आमच्या चंद्रशेखर आझाद नगर शिवसेनेच्या विभागाने देखील महानगर पाणी पुरवठा विभागाला निवेदन देखील दिलेलं होतं की ही गळती लवकरात लवकर थांबवण्यात यावी. 8 दिवस झाल्यानंतर देखील ती गळती त्या ठिकाणी थांबलेली नाही आहे. त्यांच्या विरोधामध्ये आता आम्ही आयुक्तांना भेटून या मनपाच्या पाणीपुरवठ्याच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करायची आज आम्ही मागणी करणार आहोत.
चौकशीच्या नावाखाली पोलीस मुलींच्या रूममध्ये घुसतात, त्यांना टॉर्चर करण्याचा प्रयत्न होतो, अत्यंत वाईटरित्या त्यांना प्रश्न विचारले जातात. चौकशीसाठी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये तासन तास बसवून ठेवले जाते. CCTV कॅमेरे नाहीत अशा ठिकाणी या मुलींना बसवून ठेवून वाटेल ते प्रश्न विचारले जातात. त्यांच्या जातीचा वारंवार उल्लेख केला जातो, त्यांना अपमानित केले जाते. एका विवाहितेला सासरच्या त्रासापासून वाचवण्यासाठी मदत केली म्हणून या मुलींनी पोलिसांकडून अशा प्रकारची वागणूक मिळते. कोथरूड पोलिसांची ही कृती अत्यंत संतापजनक असून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने त्यांच्या या कृतीचा धिक्कार करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. दोषींवर तातडीने अॅट्रॉसिटीसह सर्व योग्य कलमे लावून गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि दोषींना कठोरातील कठोर शिक्षा देखील झाली पाहिजे. असे न झाल्यास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने राज्यभर जोरदार आंदोलन करण्यात येईल असे अजित नवले यांनी सांगितले आहे.
चौकशीच्या नावाखाली पोलीस मुलींच्या रूममध्ये घुसतात, त्यांना टॉर्चर केलं जातं, वाटेल ते प्रश्न विचारले जातात. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना तासन तास बसून ठेवलं जातं. ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत अशा ठिकाणी अत्यंत वाईटरित्या त्यांना वागणूक दिली जाते. त्यांच्या जातीचा उल्लेख केला जातो, जातीवरून त्यांना अपमानित केलं जातं, त्यांना प्रश्न विचारले जातात. एका विवाहित मुलीला सासऱ्याच्या त्रासापासून वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याबाबत मदत केली, त्याच्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये या मुलींवर अशी वेळ महाराष्ट्रामध्ये येते. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यासाठी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासाठी आणि संबंध राज्य सरकारसाठी ही शर्मेनं मान खाली घालायला लावणारी गोष्ट आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पोलिसांच्या या कृतीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो आहोत. महाराष्ट्र सरकारने तातडीने या संबंध प्रकरणाची चौकशी केली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना कठोरातील कठोर शासन होईल अशा प्रकारची कृती केली पाहिजे. राज्य सरकारने अशा प्रकारे जर कृती केली नाही तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सबंध महाराष्ट्रभर शाखा स्तरावर आंदोलनाचा कॉल देईल, सबंध ताकदीने रस्त्यावर उतरेल आणि सबंध कायदा सुव्यवस्था जी आज महाराष्ट्रात प्रचंड बेकार पद्धतीने घसरलेली आहे त्या सगळ्याबाबत महाराष्ट्रभर आंदोलन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली होईल. राज्य सरकारने जनतेवर अशा प्रकारचे आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये. तातडीने गुन्हेगार जे कोणी आहेत त्यांची चौकशी करावी आणि कायद्याप्रमाणे त्यांना शिक्षा करावी अशा प्रकारची मागणी या संपूर्ण प्रकरणामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही करतो आहोत.
विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने विदर्भाचे स्वतंत्र राज्य तात्काळ मिळावे या मागणीसाठी येत्या 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी नागपूर येथील संविधान चौकात दुपारी 12 ते 4 या वेळेत तीव्र आंदोलन छेडले जाणार आहे. या आंदोलनाची माहिती विदर्भवादी नेते ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी Patrakar Parishad एत दिली. विदर्भ विरोधी चले जाऊ या घोषवाक्याने हे आंदोलन गाजणार आहे. चटप यांनी सांगितले की भारतीय संविधानानुसार केंद्र सरकारला नवीन राज्य निर्मितीचा अधिकार आहे आणि त्यामुळे विदर्भाचे स्वतंत्र राज्य त्वरित निर्माण करावे, तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केंद्र सरकारने तात्काळ करावी अशी ही जोरदार मागणी त्यांनी केली आहे.
म्हणून प्रदूषण नियंत्रणात आलं नाही, रोजगाराच्या संधी नाही, म्हणून पोरांचं विदर्भाबाहेर म्हणजे इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये जिथे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नवी मुंबई इथे स्थलांतर थांबलं नाही आणि विदर्भामध्ये 26 पैकी 23 खनिज, 70% वीज, 54% जंगल एवढं असतानाही आपल्याकडे फक्त ती 2 खनिजावर आतापर्यंत उद्योग होते, ते म्हणजे कोळसा, कोळशावरची वीज आणि दुसरं म्हणजे सिमेंट, हे सगळे प्रदूषण करणारे. आत्ता कुठे लोखंडावर आधारित एक उद्योग.
कबूतर तुम्हाला आवडत नसतील तर काही योजना बनवून त्यांना सुरक्षित स्थान द्या, पण त्यांचं अन्न बंद करून त्यांना मारण्यासाठी मजबूर करायचं ही कबुतरांची हत्याच आहे. यावरून समजते की भारतीय संस्कृती संपत चालली आहे आणि पाश्चात्य संस्कृती इथे कब्जा करत आहे, अशी प्रतिक्रिया शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी दिली आहे.
अगर इस बात को आप जानना चाहते हैं तो वहाँ के पशु पक्षियों को देखो। अगर पशु पक्षी वहाँ पर प्रसन्नतापूर्वक जीवन यापन कर रहे हैं, इसका मतलब है कि उस देश की संस्कृति बहुत ऊंची है। ये विचार कि सारी दुनिया मनुष्य के लिए बनाई गई है, इसलिए मनुष्य को अधिकार है कि वो पहाड़ को चाहे तो तोड़ करके मैदान बना दे, वो नदी को चाहे तो बांध करके जहाँ चाहे वहाँ मोड़ दे, वो चाहे तो किसी पशु पक्षी को काट करके खा ले, ये अधिकार नहीं दिया गया है। भारतीय संस्कृति में कम से कम इसको स्थान नहीं है। लेकिन ये जो मनुष्य मात्र के लिए पूरी सृष्टि बनाई गई है, ऐसा विचार अब भारत में भी आता दिखाई दे रहा है और इसीलिए मुंबई जैसा शहर भी बदल रहा है। क्या बदलाव हुआ? देखिए, यही मुंबई है जहाँ पर लोग सनातन धर्म के शास्त्रों के अनुसार जीवन यापन करते हुए रहते थे। सनातन धर्म में क्षेत्र देवता का
कुडाळ येथील ST डेपोमध्ये कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात सेवाशक्ती संघर्ष ST कामगार संघटनेने आगार प्रमुखांच्या कार्यालयाला धडक दिली. ST कर्मचाऱ्यांना ड्युटीच्या वेळी योग्य आराम न मिळणे, वारंवार पत्रांना केराची टोपली दाखवणे तसेच चुकीच्या व्यवस्थापनामुळे होणारे हाल यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. सरकारने निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महिलांना पात्र केले, त्यात सेवानिवृत्त वेतन घेतलेल्या महिलांना सुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ देण्यात आला. आता महिलांना अर्ज छाननीच्या नावाखाली अपात्र करत आहेत. ज्या अपात्र महिला आहेत त्यांच्याकडून पैसे परत घेऊ आणि पैसे परत नाही दिले तर त्यांच्यावर कारवाई करू असं सांगत आहेत. निवडणुकीपूर्वी त्यांना सर्व बहिणी लाडक्या वाटत होत्या आणि आता काय तर आम्ही लाडक्या नाही का? जर महिलांना अपात्र केले आणि त्यांच्याकडून सक्तीने पैसे वसुली केली तर त्यांना पात्र करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी जनवादी महिला संघटनेच्या अध्यक्षा दुर्गा काकडे यांनी दिली आहे.
विधानसभा निवडणुकीआधी जे काही सरकारने आपल्याला महिलांना आश्वासन दिलं होतं त्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सर्व महिलांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरले होते आणि सर्व महिलांना त्यांनी पात्र केलं. पण आता अशी परिस्थिती दिसून येत आहे की आज 22,000च्या वर महिलांना अपात्र केलेलं आहे. तर आज ज्या महिलांना अपात्र केलेलं आहे, मला त्यांना म्हणजे अधिकाऱ्यांना आणि सरकारला पण हे विचारायचं आहे की तुम्ही त्यावेळेला ह्या फॉर्मची जर तपासणी योग्यरित्या केली असती तर आज ही परिस्थिती आली नसती. आज महिलांना तुम्ही अपात्र करत आहे तर याचं कारण काय आहे? त्यावेळेला तुम्ही ते सगळे फॉर्म महिलांचे चेक का केले नाही, हा प्रश्न आमचा आहे. त्यानंतर काही 14,000च्या वरती जे काही पुरुषांचं लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरल्याचं जे काही माहिती मिळालेली आहे, तर त्या पुरुषांनी जरी आपलं नाव जरी महिलांचं चुकीचं टाकलं असेल पण त्यांना आधार कार्ड लावलं गेलं आहे, बँक पासबुकची झेरॉक्स लावलेली गेली आहे, मग याची तपासणी कोणी करायची?
ओबीसी आरक्षणासह राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्या तरी त्या कोणत्या प्रभाग रचनेनुसार होणार याबाबत वाद होता. हा विषय सुप्रीम कोर्टात न्यायप्रविष्ट होता. अखेर याबाबत सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचे आदेश दिले आहेत. मात्र याचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर होणार असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. सुप्रीम कोर्टाने ओबीसींना 27% आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतला आहे त्याचे आम्ही स्वागत करत आहोत. हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. या निर्णयाला सत्यमेव जयते असे म्हटले तरी वावगं ठरणार नाही, कारण शेवटी सत्याचाच विजय होतो, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ओबीसी सेल प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी केले आहे.
याच्यामध्ये असं काही फारसा हे होणार नाही. 2017चे जे हे झालं होतं याच्यामध्ये जे 27% ओबीसींचं आरक्षण आहे ह्याचा थोडाफार फरक हा फक्त मराठवाड्यात होईल. का तर जरांगे पाटलासारख्या नेतृत्वाने मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबीमध्ये जे काही आरक्षणाचा लाभ भेटला, असे काही तरुण असतील, हे फक्त मराठवाड्यात ह्याचा थोडा बहुतांशी फरक होईल. पण जे जातीय समीकरण आहे हे जास्त काही असं एवढं मोठं फरक पडणार नाही किंवा हे होणार नाही. फक्त एवढीच एक विनंती की नवतरुणांना की हे नेते काहीतरी आपल्याला भडकवत आहे, ह्या भडकवण्याच्या मागे जाऊ नका. जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिलेली आहे ह्याच्यामध्ये कुठलाही व्यक्ती निवडणूक लढू शकतो. तर निवडणूक लढत असताना मी कोण्या जातीचा आहे ह्याच्यापेक्षा माझं काय कर्तृत्व आहे किंवा मी लोकांना काय मदत करू शकतो किंवा समाजाचं काय कार्य करू शकतो ह्या हिशोबाने निवडणूक लढवाय. तो कोण्या जातीचा बघण्यापेक्षा ह्याचं कर्तृत्व काय बघून नवतरुणांनी हे करावं किंवा कोण्या नेत्याचं ऐकून भरकटू नये, एवढीच विनंती करतो.
आपलं नाव?
नागेश मेटे पाटील.
देशाच्या जवानांसाठी जम्मू काश्मीरमध्ये पार पडणाऱ्या सिंदूर महारक्तदान शिबिरासाठी सांगलीतून धर्मवीर एक्सप्रेस विशेष रेल्वे रवाना झाली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते यावेळी विशेष रेल्वेला झेंडा दाखवण्यात आला.
1000 तरुण 9 ऑगस्ट रोजी जम्मू काश्मीरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडणाऱ्या सिंधू महारक्तदान शिबिरामध्ये सहभागी होणार आहेत. तर शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या माध्यमातून सिंदूर रक्तदान शिबिराचं आयोजन थेट जम्मू काश्मीरमध्ये करण्यात आले आहे. महादेवी हत्तीणीला कोल्हापूरहून गुजरातला नेल्यानंतर विविध प्रकारे तिला परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. त्यापैकीच एक म्हणजे सोशल मीडिया मोहीम. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर कोल्हापुरातील बरेचसे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर महादेवी हत्तीणीबाबत व्यक्त होत आहेत. त्यातच हिंदुस्थानी भाऊ नावाने प्रसिद्ध असणाऱ्या इन्फ्लुएन्सरने टाकलेल्या एका व्हिडिओमुळे कोल्हापुरात संताप पाहायला मिळत आहे. हिंदुस्थानी भाऊ यांना प्रत्युत्तर देत कोल्हापूरच्या इन्फ्लुएन्सरनी आपला राग व्यक्त केला आहे.
कोल्हापूरकर म्हणून आमच्या भावना तीव्रच आहेत. त्यांना जर बोलायचं असेल, काल त्यांनी बोललेत की कोल्हापूरकर काय गू खातात का, हे खातात का. अहो, माझं म्हणणं आहे की आम्ही काय खातो ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही जे पिकवतो म्हणून तू मुंबईत बसून खातोस, हे आम्हाला म्हणायचं आहे. तू 500,000 साठी अंबानीची चाटुगिरी करत आहेस, यापेक्षा तू कोल्हापुरात ये आणि काय हाल आहे किंवा काय आमची परिस्थिती होती किंवा आम्ही काय माधुरीला सांभाळलं हे आधी नीट बघ आणि मग व्हिडिओ कर. तू अंबानीकडनं 5,000 रुपये घे, 500 रुपये घे किंवा 1000 रुपये घे, पण त्यापेक्षा आम्ही काय म्हणतोय, कोल्हापुरात येऊन तू आधी पहिला बघायला पाहतास. तू कुठलं तरी इंस्टाग्रामवरनं फोटो डाउनलोड करणार राजू शेट्टींचा आणि टाकणार ते व्हिडिओ, दाखवणार व्हिडिओ करून की माधुरीला सांभाळू शकत नाही म्हणून याने लेटर दिलं होतं. अरे तू नीट आधी बघ सगळं, त्यानंतर ना परत एक लेटर दिलं की माधुरी सांभाळू शकतात असं त्यांनी लेटर दिलं आणि तू आम्हाला सांगतोस की असं आहे आणि तसं आहे. अरे तू पहिला ये कोल्हापुरात, नाही तुझा समाचार आम्ही कोल्हापुरात घेतला तर नाव बदलतो कोल्हापूरकर म्हणून.
OBC, VJNT आणि SBC विद्यार्थ्यांमध्ये मंडल आयोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांविषयी माहिती देण्यासाठी काढण्यात आलेली मंडल जनजागृती नवेगाव बांध येथे पोहोचली. यात्रेचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर नवेगाव बांध येथील ग्रीन पार्क मैदानात OBC जनजागृती प्रबोधन मेळाव्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. या मेळाव्याचे मुख्य मार्गदर्शक म्हणून यात्रेचे संयोजक उमेश कोराम यांनी या यात्रेला संबोधित केले. तसेच OBCची स्वतंत्र जनगणना व्हायला पाहिजे अशी मागणी त्यावेळीच त्यांनी केली आहे.
UBC युवा जनचत्रा यात्राच्या निमित्तानं या ठिकाणी जो नवेगाव बांधला कार्यक्रम झाला, अतिउत्तम कार्यक्रम सन्माननीय सुनील तरुणजींच्या वतीनं आणि उमेशजी कोटेकरांच्या उपस्थितीत झाला. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची एका एका गावामध्ये कोपऱ्यामध्ये जाऊन आम्ही OBCच्या माध्यमातून जे जनयात्रा यात्रा आज फक्त नवेगावपर्यंत आली, ते पूर्ण तालुका, विधानसभा आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे OBC प्रवर्गात जाईल आणि आम्हाला ह्या शासनाला ज्या लबाडपणानं OBCची जनगणना करण्यासाठी ते फक्त भूलथापा देतात त्यांना खरोखर आम्ही भाग पाडू आणि ओबीसींना न्याय हक्क मिळवून देऊ, ह्या जनचैत्र यात्रेच्या माध्यमातून आमचं आव्हान.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.